Audio Jungle.
पुणे, दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. रोटरी क्लब ऑफ पुणे मिड-ईस्टच्या स्थापनेचा कार्यक्रम M C C I A trade tower, S B road, Pune येथे पार पडला. या कार्यक्रमात रोटेरियन रोटरॅक्टर रोशन श्रीनिवास चुंबळकर यांनी तेहतीस वर्षे जुन्या क्लबचा सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून पदग्रहण केले. रोशन हे रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस एकतीस मधीलही सर्वात तरुण अध्यक्ष ठरले आहेत. तसेच आलोक जाजू यांनी सचिव म्हणून पदभार स्वीकारला.
I live in Ahilyanagar. I become secretary today.
या प्रसंगी जिल्हा प्रांतपाल Rotarian Santosh Marathe प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
I am Agnihotri. Thank you. Keep blessing me.
त्यांनी यावर्षी क्लबने दाखवलेल्या विशेष सदस्यवाढीचे कौतुक केले. स्थापनेच्या दिवशी तब्बल तेरा नवीन सदस्यांनी क्लबमध्ये प्रवेश घेतला, ज्यात बहुसंख्य तरुणांचा समावेश आहे. प्रांतपाल मराठे यांनी या कार्यासाठी क्लबचे अभिनंदन करून विशेष प्रमाणपत्रही प्रदान केले. सहाय्यक प्रांतपाल रो. विश्वनाथ लेले यांनी नेट झिरो कार्बन उत्सर्जन या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. क्लबने या वर्षासाठी जाहीर केलेले तीन महत्त्वाचे प्रकल्प म्हणजे आर सी पी एम भविष्य ज्योती, मुलींसाठी फ्रीशिप प्रकल्प, peace and conflict resolution centre, R C P M Syed संवाद, युवकांसाठी समुपदेशन उपक्रम. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रो. प्रणव मोडे यांनी केले. आभार प्रदर्शन सहाय्यक सचिव रो. हेमांगी ठाकूर यांनी केले. कार्यक्रमाचा समारोप पसायदानाने झाला. युवान या नावाने साजरा झालेला हा स्थापना सोहळा तरुणाईची ऊर्जा, एकता आणि सेवाभाव यांचा उत्सव ठरला.
नमस्कार, मी Rotarian Santosh Marathe, District Governor, Rotary District three one three one, Pune. पंचवीस सव्वीस जे वर्ष आमचं एक जुलैला सुरू झालं, त्यात भरगच्च कार्यक्रम घेऊन आलो आहे. आमचा उद्देश एकच आहे की सगळ्या कम्युनिटीपर्यंत आम्ही पोचणं आणि कम्युनिटीचे ज्या ज्या काय प्रॉब्लेम्स आहेत तिथं का का कसं लोकांना मदत करता येतील, हाच आमचा ध्येय असतो. रोटरी आज एकशे वीस वर्ष जुनी संस्था आहे आणि त्याच्यामार्फत आम्ही वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांना मदत करत असतो. आमच्याकडे खूप फोकस एरियाज आहेत. आम्ही एन्व्हायरमेंटमध्ये काम करतो, आम्ही डिझीज प्रिव्हेन्शनमध्ये काम करतो, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. जवळजवळ आम्ही आज दोनशे कोटीचे प्रोजेक्ट्स दरवर्षी आपल्या डिस्ट्रिक्टला, जी म्हणजे पुणे आणि रायगड रेव्हेन्यू डिस्ट्रिक्ट मिळून होते. त्याच्यामध्ये खूप मोठी कामं कर करत असतो. त्यातलाच भाग म्हणजे हा आमचा रोटरी क्लब ऑफ पुणे मिड ईस्ट. हा हाही क्लब जुना क्लब आहे आणि नक्कीच या क्लबकडनं खूप आशा आहेत. आज आपल्याकडे अतिशय तरुण असं आपल्याला एक लिडरशिप मिळालेली आहे ह्या क्लबला आणि त्यांच्याकडनं अपेक्षा माझ्या नक्कीच आहेत आणि ते नक्की पूर्ण करतील, कारण त्या सगळेच अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं प्लॅनिंग सुरू आहे. मी सर्व लोकांना शुभेच्छा देतो आणि आमच्या रोटरीबद्दल आणखीन जाणून घ्यायच्यासाठी नक्कीच कुठल्याही रोटरीयनला भेटा, तुम्हाला माहिती देईल की आमची रोटरीची वेबसाईट असते, ते तिकडे जा, rotary dot O R G, आणि तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी क करायला मिळतील. धन्यवाद.
स्टार्ट. नमस्कार मंडळी, माझं नाव रोट्रॅक्टर रोटेरियन रोशन चुंबळकर आणि आज मी रोटरी क्लब ऑफ पुणे मिड-ईस्ट या तेहतीस वर्ष यंग क्लबचा एक नवीन प्रेसिडेंट, जो की पहिल्यांदाच कोणी सव्वीस वर्षाचा प्रेसिडेंट बनत आहे आणि ही खूप माझ्यासाठी गौरवाची आणि अभिमानाची बाब आहे. तसेच आज आम्हाला आमच्या इन्स्टॉलेशन सोहळ्यामध्ये चीफ गेस्ट म्हणून आपल्या डिस्ट्रिक्टचे गव्हर्नर रोटेरियन संतोष मराठे सरांची साथ लाभली. तसेच डिस्ट्रिक्टचे असिस्टंट गव्हर्नर विश्वनाथ लेले सर यांची यांची देखील साथ लाभली. त्याचबरोबर बरेच डिस्ट्रिक्टचे पदाधिकारी या ठिकाणी आले होते, त्यांनी आम्हाला छान मार्गदर्शन केलं आणि नक्कीच आम्ही येत्या काळामध्ये खूप छान प प्रोजेक्ट्स करू, मागील जे काही रेकॉर्ड्स आहेत ते नक्की ब्रेक करू. त्याचबरोबर आमचे तीन मेजर प्रोजेक्ट्स या वर्षाचे आम्ही लॉन्च केलेले आहेत. त्यातली पहिली म्हणजे आर सी पी एम भविष्य ज्योती फ्रीशिप, जी की वुमन एम्पॉवरमेंट आणि अपस्किलिंगवरती मेजर काम करेल. दुसरी गोष्ट म्हणजे R C P M peace and conflict resolution centre, जे की आमच्या क्लबच्या रजिस्टर्ड ऑफिसमध्ये या महिन्यापासून चालू करण्यात आलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पुण्यातल्या वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन तिथल्या मुलांचं फॉर मेंटल हेल्थ काउन्सिलिंग करणं ही एक आजची गरज आहे आणि ती आम्ही जाणूनच हा प्रोजेक्ट चालू केलेला आहे. त्याचबरोबर बरेच काही सर्व्हिस प्रोजेक्ट्स या समाजामध्ये आम्ही नक्कीच करू. धन्यवाद.
नमस्कार, मी Rotarian doctor Rajendra Bhavalkar, Rotary Club of Pune मिड-ईस्टचा माजी अध्यक्ष आहे. रोटरी क्लबच्या माध्यमातून आम्ही पीस अँड कॉन्फ्लिक्ट रिझॉल्युशन या संदर्भातलं एक केंद्र, ज्याला आपण काउन्सिलिंग सेंटर म्हणतात, तसं नव्याने परत एकदा सुरू करतो आहोत. त्या माध्यमातून ज समाजामध्ये असणारे जे वेगवेगळे प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये एकमेकांमध्ये पतीपत्नीमध्ये असलेले गैरसमज समज असतील, त्यांच्या घटस्फोटाची प्रक्रिया असेल, मुलांमध्ये किंवा पालकांमध्ये येणारे जे काही शंका कुशंका आणि एकमेकांमध्ये तक्रारी असतील, अशा स्वरूपाचे वादविवादाचे अनेक प्रसंग टाळण्याचा या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्या व्यतिरिक्त एच I V बाधित असलेल्या वधूवरांची लग्न जमवण्यासाठी दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी पण एक मोठा भव्य दिव्य मेळावा राज्यस्तरीय घेणार आहोत आणि या माध्यमातून एक आगळे वेगळे उपक्रम रोटरीच्या माध्यमातून राबवण्याचा आमचा मनोदय आहे. धन्यवाद.
मी रोटेरियन आलोक रवींद्र जाजू. आज आमच्या रोटरी क्लब ऑफ पुणे मिडीस्टचं इन्स्टॉलेशन झालं. या क्लबमध्ये मी सेक्रेटरी म्हणून काम करतो आहे. या क्लबमध्ये आज इन्स्टॉलेशनमध्ये district governor Shri Santosh Marathe, district A G Shri Vishwanath Lele यांची उपस्थिती होती. आमच्या क्लबमध्ये पुढे होणाऱ्या कामांमध्ये मूळतः मेडिकल कॅम्प्स, बऱ्याचशा कन्स्ट्रक्शन रिलेटेड ॲक्टिव्हिटीज आणि यांशी निगडीत विविध उपक्रमांमध्ये आम्ही काम करणार आहोत. लेबर्ससाठी आम्ही काम करणार आहोत. त्यानंतर बऱ्याचशा महिलांसाठी विविध उपक्रम आम्ही तयार केलेले आहेत. हे उपक्रम करण्यात आम्हाला जेवढा आनंद येतो तेवढाच तेवढ तेवढाच किंवा त्याहून कित्येक पटीने अधिक आनंद आम्हाला मदत करणाऱ्या पूर्ण टीम्सना येतो. हे करत करत आम्ही बरंच काही शिकण्याचा, बरंच काही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना आम्हाच्या आमच्यासोबत जुडण्यासाठी आमचं एक सढळ आमचं एक आवाहन आहे. जरूर आमच्यासोबत जुडा. This is Rotary Club of Pune Mid East, secretary Alok Jaju, माझे प्रेसिडेंट श्री रोटेरियन रोटॅक्टर श्री रोशन चुंबाळकर. आम्ही सगळे तुम्हाला आवाहन करतो की प्लीज आमच्यासोबत जुडा. नमस्कार.
नमस्कार, मी हेमांगी ठाकूर. अ, मी ॲज अ काउन्सिलर म्हणून काम करते आणि आजकालच्या यूथमध्ये माझं सगळ्यात जास्त काम चालतं टीनेज मुलांमध्ये. मी रोटरी क्लबची सेक्रेटरी आहे, जॉईंट सेक्रेटरी, आणि व्होकेशनल म्हणून सुद्धा आता काम बघायला लागले आहे. अ, आमचा मेन उद्देश रोटरी अ, क्लबतर्फे आम्ही चालवणार आहोत ते आजकालच्या टीनमध्ये मुलांची मेंटल हेल्थ, कारण या मुलांना इतके सारे प्रश्न असतात आणि या प्रश्नांची उत्तर ॲक्च्युली कोणी द्यायला म्हणजे देत नाही किंवा द्यायला तयार होत नाहीत, कारण त्यांचे प्रश्नच असे असतात. आणि टीनेज मुलांमधले जे प्रश्न आहेत की आपण म्हणू शकतो की त्यांना पडणारे प्रश्न किंवा त्यांच्यामध्ये येणारे चेंजेस किंवा त्यांच्याबरोबर जे होतं आहे ते त्यांना खूप त्रास देत असतं. आणि अशा वेळेस जर त्यांच्याशी कोणी बोलणारं नसेल, मग ती मुलं प्रसारमाध्यमांच्या नादी लागून काही म्हणजे सोशल मीडियावर अगदी काही त्यांची माहिती अगदी चुकीच्या पद्धतीने त्यांच्यासमोर येते. म्हणून आम्ही असं ठरवलं आहे, मी आणि राजेंद्र भवाळकर सरांनी, की आम्ही या टीनेज मुलांबद्दल मुलांबरोबर काम करणार आहोत आणि प्रत्येक शाळांमध्ये जाऊन या टीनेज मुलांना पडणारे प्रश्न आणि त्यांची उत्तरे आम्ही अगदी स्पष्ट भाषेत पण शास्त्रोक्त पद्धतीने, जे सायंटिफिकली प्रूव्हन आहेत आणि त्याच्यामध्ये मुलांना कुठेही चुकीचा मेसेज जाणार नाही, अशा पद बरो अशा पद्धतीने त्यांना आम्ही माहिती देणार आहोत. आणि हे मी ऑलरेडी दोन तीन खूप साऱ्या शाळांमध्ये केलेलं आहे. दोन तीन शाळांमध्ये तर असं झालं आहे की मुलांनी माझा नंबर घेऊन ते म्हणले की माझ्याकडे येऊन पर्सनली असं सांगितले की मॅम, आमच्याच आमच्याबरोबर बोलायला आम्हाला इतकं बोलायचं असतं, पण आमच्याबरोबर बोलणारं कोणी नसतं. आईवडिलांना प्रश्न विचारायला गेले तर ते म्हणतात आता तुला काय करायचं आहे, या प्रश्नांची उत्तरं आत्ता काही घर विचारायची गरज नाही, नंतर आपोआप कळेल. पण मग आम्ही बोलणार कोणाशी? म्हणून मग मी ठरवलं आणि मग मी राजेंद्र भवाळकर सरांना विचारलं. मग रोटरी क्लबतर्फे आम्ही सांगितलं की जर या प्रश्नांची उत्तरं आपणच दिली तर बहुतेक जे सोशल मीडिया थ्रू मुलांमध्ये जे जातं आहे आणि मुलं जी अगदी बिनधास्त आणि बेदरकारपणे वागत आहेत, ती कुठंतरी त्याला आळा बसेल आणि चुकीची माहिती त्यांच्यासमोर जाणार नाही. तर आम्ही पुढे जाणार आहोत. त्याचबरोबर जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल किंवा कोणी काही माहिती हवी असेल तर प्लीज तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या शाळांमध्ये सुद्धा आम्हाला बोलवू शकता. आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये ही सगळी माहिती आणि मुलांशी अगदी बो मला मुलांना पूर्ण माहिती देणार आहोत. मी आणि राजेंद्र भवाळकर सर आम्ही दोघंही येऊ आणि जर कुठ शाळांनी हा पुढाकार घेतला तर माझ्या मते खूप साऱ्या मुलांपर्यंत हे सगळं पोचू शकेल. Thank you.